Mumbai तील गोरेगाव फिल्म सिटीमध्ये भीषण आग. अनुपमा मालिकेचा सेट जळून खाक. सकाळी सहा वाजता लागलेली आग अजूनही धुमसतेच. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू. Nagpur आत वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याच्या तक्रारी ऐकून मुख्यमंत्री फडणवीस आणि नितीन गडकरी यांचा संताप. भर बैठकीमध्ये महावितरणाच्या अधिकाऱ्यांची केली कान उघडणी. त्रिभाषा धोरणावर आज मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये वर्षा निवासस्थानी बैठक. मनसे ठाकरेंची सेना, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसह पालक संघटना, लेखक आणि मराठी कलाकारांकडून हिंदी सक्तीला होणाऱ्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर चर्चा. हिंदी सक्तीविरोधात मनसेची आजपासून स्वाक्षरी मोहीम. संदीप देशपांडे यांच्या नेतृत्वात दादरमधून सुरुवात. राज्यभरात पालक शिक्षकांच्या स्वाक्षऱ्या घेऊन करणार सरकारच्या निर्णयाचा निषेध. औरंगजेब पवित्र व्यक्ती, राजकारणासाठी त्याला बदनाम केलं जातं. मालेगावचे माजी आमदार आसिफ शेख यांचं वादग्रस्त वक्तव्य. तर टोप्या शिवून औरंगजेब उदरनिर्वाह करायचा, आसिफ शेख यांनी तोडले अकलेचे तारे. शेतकरी कर्जमाफीचा अधिकार मुख्यमंत्र्यांचा, फडणवीस यांचा विचार लवकरच कार्यान्वित होईल, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं वक्तव्य. मात्र शेतकऱ्यांनी कर्ज भरलीच पाहिजेत, कृषी मंत्र्यांनी केलं स्पष्ट. Dharashiv मध्ये पवनचक्कीच्या वादात शेतकऱ्याला पोलिसांकडून मारहाण. जर पोलीस गुंडाची भूमिका पार पडत असतील तर न्याय मागायचं कुणाकडे, राजू शेट्टी यांचा सरकारला सवाल. कोल्हापूर Mumbai विमान प्रवास अधिक सुखकर होणार. दिवसातून तीन उड्डाणांचा प्रस्ताव. ऑक्टोबरपासून तीन उड्डाणांना सुरुवात होण्याची शक्यता. Nashik मधील सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी रिंग रोडला मंजुरी. मुख्यमंत्री फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या बैठकीमध्ये निर्णय. दोन हजार सव्वीस मध्ये सुरू होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी रस्ते जोडणीच्या कामाला आता गती. तुकोबांची पालखी आज लोणी काळभोरवरून रावेतच्या दिशेनं प्रस्थान करणार, तर ज्ञानोबांची पालखी दिवेघाटातून प्रवास करत सासवडमध्ये. आज सासवड नगरीतच मुक्काम. वारकऱ्यांचा उत्साह शिगेला. साई दर्शनासाठी नव्या ब्रेक दर्शन व्यवस्थेचा निर्णय. व्हीआयपी लोकांना आता दिवसातून ठरलेल्या तीन वेळांमध्येच मिळणार दर्शन. व्हीआयपी दर्शन वादानंतर मंदिर समितीचा निर्णय. राज्य आजपासून राज्यामध्ये आजपासून सलग दोन दिवस अतिमुसळधार पावसाचा इशारा. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाला येलो अलर्ट जारी. Mumbai सह उपनगरांमध्ये पावसाची संततधार सुरू. इराण इस्रायल दरम्यान हल्ले प्रतिहल्ले सुरूच. इस्रायलच्या वीस लढाऊ विमानांनी इराणमधील केरमानशाह, हमादान आणि तेहरानवर चढवले हल्ले. तर इराणमध्ये सत्ता पालटाचे डोनाल्ड ट्रम्प यांचा इशारा.